तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांच्याच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे आपण जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे 470 पेजेसचे आपण PDF तयार केलेले आहे, जे की 149 मध्ये आपल्याला दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या सुपर क्लासला नक्कीच दाखवायचा आहे. तर चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न असा आहे की भूक ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे ते विचारलेलं आहे. कादंबरीचं नाव भूक आहे, तर शांता शेळके, कुसुमाग्रज किंवा या ठिकाणी श्रीपाद काळे किंवा गोविंदाग्रज. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. श्रीपाद काळे यांची जी आहे भूक ही प्रसिद्ध कादंबरी लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी दुसरा, त्रिधारा क्षेत्र येथे कोणत्या कोणत्या व किती नद्यांचा संगम झालेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. त्रिधारा क्षेत्र, तर ऑप्शन्समध्ये आहे पिंगळा, इडा, सुषुमना किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 सुषुमना तसेच इडा तसेच पिंगळा या सर्व नद्यांचा जो संगम आहे तो विद्यार्थ्यांना झालेला आहे त्रिधारा क्षेत्र या ठिकाणी. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर असा आहे प्रश्न तिसरा, सोमनाथ हे ज्योतिर्लिंग भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. ज्योतिर्लिंगाचं नाव लक्षात घ्या आहे सोमनाथ हे, तर उत्तरांचल, महाराष्ट्र, गुजरात किंवा मध्य प्रदेश. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. उत्तरांचल या राज्यामध्ये जे आहे सोमनाथ हे ज्योतिर्लिंग स्थित आहे. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांना पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनो MPSC वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 73% पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 19,999 आहे, परंतु ही सध्या आपल्याला 5,499 मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर 80% पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण सध्या ही 799 रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही UNITY बॅच आहे विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला 80% पर्यंत सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो 19,999 होती, पण सध्या ही आपल्याला 4,999 मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC combined main group B 2024 साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत या बॅचमध्ये 80% पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो 799लाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या. Aakrosh MPSC Rajyaseva prelim 2025 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. 75% या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 7999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 1999ला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या. MPSC combined exam main 2025 foundation batch ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये 58% या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 5999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 2499 मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. 1000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करू या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी लोकमान्य टिळक एक खालीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते ते विचारलेलं आहे. कोणत्या प्रकारचे नेते होते लोकमान्य टिळक यांनी? तर जहालवादी, साम्यवादी, मवाळवादी किंवा वरीलपैकी सर्वच. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 जहालवादी प्रकारचे नेते जे आहे लोकमान्य टिळक यांनी होते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा असा आहे की कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये दुधाचे उत्पादन केले जाते ते विचारलेलं आहे. प्रथम क्रमांकाचे राज्य दुधाच्या उत्पादनामध्ये. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला ऑप्शन दिले आहे मध्य प्रदेश, कर्नाटक, केरळ किंवा उत्तर प्रदेश. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 4, उत्तर प्रदेश जे आहे भारतामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये दूध उत्पादन करते. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो दुसऱ्या नंबरचे कोणते आहे? तर दुसऱ्या नंबरचे आहे राजस्थान हे राज्य. तिसऱ्या नंबरचे कोणते आहे? तर आहे विद्यार्थ्यांनो मध्य प्रदेश हे राज्य. चौथ्या नंबरचे कोणते आहे? चौथ्या नंबरचे आहे गुजरात हे राज्य. पाचव्या नंबरचे विद्यार्थ्यांनो आपले महाराष्ट्र हे राज्य येते. पहिले, दुसरे, तिसरे, चौथे आणि पाचवे लक्ष द्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा. नारायण मेघाजी लोखंडे यांना कोणत्या चळवळीचे जनक म्हणतात ते विचारलेलं आहे. नारायण मेघाजी लोखंडे यांना शेतकरी, स्वतंत्र, कामगार किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, कामगार चळवळीचे जे जनक आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी नारायण मेघाजी लोखंडे यांना म्हटले जात असते. कामगार चळवळीचा जो कालावधी होता 1900 ते 1920च्या दरम्यानचा जो आहे सर्वात मोठा असलेला लक्षात येतो. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न 7व्या क्रमांकाचा, जो की आहे विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये मिठागरे असतात आहेत ते विचारलेलं आहे. मिठागरे म्हणजे काय असतात विद्यार्थ्यांनो, समुद्र किनारी जे आहे अशा प्रकारचे एक साचे असतात किंवा वाफे म्हणतात ज्यांना, मिठागरे यांना म्हणतात. या ठिकाणी तयार केलेले असतात आणि समुद्राचे पाणी यामध्ये जमा होते आणि मीठ तयार होते, त्याला मिठागरे म्हणतात. तर कोणत्या जिल्ह्यात आहेत? रत्नागिरी, रायगड, ठाणे किंवा या ठिकाणी वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, ठाणे, रायगड तसेच रत्नागिरी या सर्व जिल्ह्यामध्ये मिठागरे असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. प्रश्न 8वा, मार्लेश्वर हा धबधबा या ठिकाणी विचारलेला आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो मार्लेश्वर हा धबधबा असलेला. तर या ठिकाणी रत्नागिरी, जालना, सातारा किंवा या ठिकाणी अमरावती. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे 1, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो मार्लेश्वर धबधबा स्थित असलेला लक्षात येतो. रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये, तर एक तालुका आहे संगमेश्वर, संगमेश्वर या तालुक्यामध्ये आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा. या ठिकाणी सायना नेहवाल ही खेळाडू जे आहे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ते विचारलेलं आहे. सायना नेहवाल यांनी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बॅडमिंटन, हॉकी, चेस किंवा क्रिकेट. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. बॅडमिंटन खेळाशी संबंधित जे आहे सायना नेहवाल यांनी असलेलं लक्षात येतात. सायना नेहवाल यांचा जन्म जो आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मार्च 1990 मध्ये झालेला आहे. कोणत्या ठिकाणी, तर ठिकाण आहे हिसार, हिसार या ठिकाणी झालेला आहे. हिसार कोणत्या राज्यात येते, तर या ठिकाणी हरियाणा, हरियाणा राज्यामध्ये हिसार येते. या ठिकाणी सायना नेहवाल यांनी जे आहे बॅडमिंटनचे एकूण किती किताब जिंकलेले आहेत, तर 24 अधिक जे आहे किताब जिंकलेले आहे. सध्या यांचे जे वय पाहिले तर या ठिकाणी 35च्या आसपास वय झालेले आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 10व्या क्रमांकाचा. कोणता पर्वत महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक आहे ते विचारलेला आहे. प्रमुख जलविभाजक कोणता आहे घटक, तर भामरागड, सातपुडा, सह्याद्री किंवा या ठिकाणी वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3. या ठिकाणी महाराष्ट्रातील जो आहे प्रमुख जलविभाजक जो आहे सह्याद्री असलेला आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 11वा. तराळ अंतराळचे आत्मचरित्र हे जे आहे कोणत्या व्यक्तींचे आहे ते विचारलेलं आहे. तराळ अंतराळ हे आत्मचरित्र विनोबा भावे, शंकरराव खरात, कुसुमाग्रज किंवा गोविंदाग्रज. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. शंकरराव खरात यांचे तराळ अंतराळ हे आत्मचरित्र आहे.
प्रश्न आहे 12वा, धर्मतर खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. धर्मतर खाडी कोणत्या जिल्ह्यात येते? रायगड, पुणे, बीड किंवा जालना. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी 1 योग्य आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जे आहे धर्मतर खाडी असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. आता कवर करूया या ठिकाणी प्रश्न 13वा जो की आहे या ठिकाणी आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो, सोहळ अभयारण्य वाशिम जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आता सोहळ अभयारण्य वाशिम जिल्ह्यात आहे प्रश्नामध्ये आपल्यालाच कळत आहे. तर कारंजा, मनोरा, वाशिम किंवा मालेगाव. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 1, कारंजा या तालुक्यामध्ये जे आहे सोहळ अभयारण्य वाशिम जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न 14वा की खालीलपैकी कोणकोणते सरोवर हे जम्मू काश्मीरमध्ये आहेत ते विचारलेलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये कोणते सरोवर येते? ऑप्शनमध्ये आहे उलर सरोवर, दल सरोवर, वरील दोन्ही किंवा या ठिकाणी चिल्का सरोवर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजेच दल सरोवर तसेच उलर सरोवर हे दोन्ही जे आहे जम्मू काश्मीरमध्ये असलेले लक्षात येतात. प्रश्न या ठिकाणी 15वा की म्हातारा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेला आहे. TCS ने विचारलेलाच प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. म्हातारा हा शब्द या ठिकाणी वयातीत, जरट किंवा वृद्ध किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 वृद्ध, जरट तसेच या ठिकाणी वयातीत हे सर्व म्हातारा शब्दाचे समानार्थी शब्द असलेले लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे 16वा, मानवाची हाडे मजबूत करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या घटकाची आवश्यकता असते? मानवाची हाडे मजबूत करण्यासाठी तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो कॅल्शियम, फॉस्फरस, सोडियम किंवा ऑक्सिजन. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. काय कॅल्शियमची आवश्यकता जी असते मानवाची हाडे जी आहे मजबूत करण्यासाठी असते. तसेच विद्यार्थ्यांनो दाते देखील मजबूत करण्यासाठी कॅल्शियमची आवश्यकता असते. प्रश्न 17वा, विनोबा भावे यांनी खालीलपैकी कोणता नारा दिलेला होता ते विचारलेलं आहे. विनोबा भावे यांनी भारत माता की जय, सब भूमी गोपाल की, वंदे मातरम किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2 म्हणजे सब भूमी गोपाल की असा नारा जे आहे विनोबा भावे यांनी दिलेला होता. प्रश्न 18वा, समुद्राच्या तळाची खोली मोजण्याचे जे आहे तंत्रज्ञान कोणते असते ते विचारलेलं आहे. समुद्राच्या तळाची खोली मोजण्याचे तर किरण, सोनार, श्राव्य ध्वनी किंवा या ठिकाणी दृश्य चला हे थोडासा अवघड आहे, माफ करा. ऑप्शन्स क्रमांक 2 सोनार जे आहे त्यांना समुद्राच्या तळाची खोली मोजण्याचे हे एक तंत्रज्ञान असते हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 19वा की भारतातील सर्वात मोठे थर वाळवंट कोणत्या राज्यात येते विचारलेलं आहे. भारतातील सर्वात मोठे थर वाळवंट आहे तर कोणत्या राज्यात येते? हरियाणा, राजस्थान, महाराष्ट्र किंवा छत्तीसगड. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. राजस्थानमध्ये थर वाळवंट असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते.
प्रश्न या ठिकाणी 20वा की केदारनाथ ज्योतिर्लिंग स्थान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. अच्छा, हे प्रश्न आपला रिपीट झालेला आहे वाटतं, नाही सॉरी, केदारनाथ विचारलेला आहे ना. चला ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर, हा रिपीटच झाला, चला माफ करा, रिपीटच क्वेश्चन झालेला आहे, याला सोडून देऊया आपण. प्रश्न या ठिकाणी 21वा असा आहे की रंगनथिट्टू हे पक्षाचे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. रंगनथिट्टू या पक्षाचे अभयारण्य तामिळनाडू, केरळ, कर्नाटक किंवा आंध्र प्रदेश. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, कर्नाटक या राज्यामध्ये रंगनथिट्टू पक्षाचे हे अभयारण्य स्थित आहे. कव्हर करू या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी 22वा, तर असा आहे, सागरी मत्स्य उत्पादनामध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे ते विचारलेलं आहे. सागरी मत्स्य उत्पादनामध्ये ऑप्शन्समध्ये दिलेले आहे त्यांना पहिल्या, चौथ्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या, तर ऑप्शन्स यामध्ये नाही आहे, म्हणजेच काय सातव्या क्रमांकावर आपले राज्य आहे सागरी मत्स्य उत्पादनामध्ये, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न 23वा असा आहे की मोरगाव या ठिकाणी खालीलपैकी कोणते अष्टविनायक स्थळ आहे ते विचारलेलं आहे. मोरगाव या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत मोरेश्वर, चिंतामणी, विघ्नेश्वर किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. मोरेश्वर हे जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मोरगाव या ठिकाणी स्थित आहे. कोणत्या जिल्ह्यात येते तर पुणे या जिल्ह्यात येते. आता चिंतामणी विद्यार्थ्यांनो कोणत्या ठिकाणी येते? थेऊर, थेऊर, थेऊर कोणत्या जिल्ह्यात येते? पुणे, पुणेमध्येच येते. आता जर पाहिले विघ्नेश्वर कोणत्या या ठिकाणी येते तर येथे विद्यार्थ्यांनो ओझर, ओझर कोणत्या ठिकाणी आहे? पुणे याच जिल्ह्यामध्ये आहे. तर हा डेटा लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया प्रश्न 25वा. प्रश्न 25वा की कणकवली या ठिकाणी खालीलपैकी कशाचे साठे आढळतात ते विचारलेलं आहे. ठिकाण लक्षात घ्या, कणकवली हे आहे. तर या ठिकाणी कायनाईटचे, क्रोमाइटचे, चुनखडी किंवा विरंजिक चूर्ण. ऑप्शन्स क्रमांक 2 क्रोमाइटचे जे साठे आहेत विद्यार्थ्यांनो कोणत्या ठिकाणी? कणकवली येथे असलेले आपल्याला आढळतात. प्रश्न 26वा की महात्मा फुले यांनी पहिला विधवा पुनर्विवाह खालीलपैकी कोणत्या ठिकाणी घडवून आणलेला होता? पहिला विधवा पुनर्विवाह महात्मा फुले यांनी पुणे बाग, वेताळपेठ, बुधवारपेठ किंवा गंजपेठ. ऑप्शन्स क्रमांक 1 पुणे बाग या ठिकाणी पहिला जो विधवा पुनर्विवाह आहे तो झालेला होता, घडवून आणलेला होता महात्मा फुले यांनी. या ठिकाणी माणिकडोह हे प्रसिद्ध धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं दिसून येते. माणिकडोह हे प्रसिद्ध धरण, तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे पुणे, ठाणे, धुळे, वर्धा. ऑप्शन्स क्रमांक 1 पुणे या जिल्ह्यामध्ये माणिकडोह धरण स्थित आहे. कवर करूया 28वा प्रश्न. मानवाला लघवी न होणे कोणते कोणत्या रोगाचे लक्षण आहे ते विचारलेलं आहे. लघवी न होणे, तर अतिसार, प्लेग, मिनामाटा किंवा काळा आजार. ऑप्शन्स क्रमांक 1 अतिसार रोगाचे लक्षण म्हणजेच काय की लघवी न होणे असते, लक्षात घ्यायचं. प्रश्न 29वा की जागतिक आरोग्य संघटनेचे दैनंदिन काम करण्यासाठी किती अधिकारी असतात किंवा आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. सरासरी किती अधिकारी आहेत जागतिक आरोग्य WHO चे? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिले आहेत 3500, 4500, 1500 किंवा 2500. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे, 3500 जे आहे या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचे दैनंदिन काम करण्यासाठी असणारे अधिकारी आहेत. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं की जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे, तर 1948 या वर्षी झालेली आहे. आता या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेच्या संविधानावर एकूण किती देशांच्या स्वाक्षऱ्या आहेत? 61 देशांच्या स्वाक्षऱ्या आहेत. कोणत्या वर्षी करण्यात आलेल्या होत्या? 1946 या वर्षी करण्यात आलेल्या होत्या, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या कोणत्या भाषा आहेत? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आहे इंग्लिश, त्यानंतर आहे स्पॅनिश आणि त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो रशियन आणि त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो चीनी आणि आणखी एक आहे ते लक्षात घ्यायचं आहे. तर कवर करूया प्रश्न या ठिकाणी 30व्या क्रमांकाचा. असा आहे की मराठ्यांना स्वतंत्र मतदारसंघ द्या ही मागणी घेऊन शाहू महाराजांनी कोणाला इंग्लंडला पाठवलेले होते ते विचारलेलं आहे. मराठ्यांना स्वतंत्र मतदारसंघ द्या ही मागणी घेऊन, तर बाबूराव यादव, भास्करराव जाधव किंवा या ठिकाणी केशवराव जेधे किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 2 भास्करराव जाधव यांना जे आहे मराठ्यांना स्वतंत्र मतदारसंघ द्या ही मागणी घेऊन शाहू महाराजांनी जे आहे पाठवलेले होते, आपल्या सर्वांना लक्षात येते. आता अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सूचना आहे विद्यार्थ्यांनो, आपण सर्व जे जण जे आहे MPSC तयारी करत आहात तर यामध्ये आपल्याला यशासाठी जे आहे प्रत्येक विषयातील 5-5 ते 10-10 वर्षाचे अनुभव असलेले हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत या बॅचेसमध्ये. कोणत्या बॅचेसमध्ये? सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन समजत नसेल ना तर तुम्ही जो सुपर क्लास पाहत आहे त्याच्या नावावर क्लिक करा, डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल, उघडून जाईल. आणि कोणत्याही बॅचेसवर 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी EGA 1000 हा जो आहे कुपन कोड नक्कीच वापरायचा आहे. 1000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल ना, सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आज सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढची जी सुपर क्लास आहे अशाच प्रकारची व्हॅल्युएबल जेव्हा अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्याच पाशी येऊन जाईल जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल. आणि सुपर क्लासला जर स्टार्टिंगला तुम्ही लाईक नसेल केलेला तर सोडण्यापूर्वी तर नक्कीच करायचं आहे, कारण थोडासा प्रोत्साहन ना तुमच्यातर्फे सुपर क्लास बनवण्यासाठी मला लागत असतं. चला मग लगेच करून घ्या, भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लास.